भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव कुमार ऋतुजा पुरुषोत्तमजी महाजन आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव, मार्गात येण्याचे कारण व मार्गात आलेला दैवी शक्तीचा अनुभव सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात एकूण चार सदस्य आहेत. माझे वडील श्री पुरुषोत्तमजी महाजन, माझी आई सौ राजश्री महाजन, मी व माझा लहान भाऊ सर्वेश महाजन. माझे आई वडील दोघेही इलाहाबाद बँकेत मॅनेजर आहेत. तसे पाहिले तर माझी आई मार्गातच जन्माला आली होती. माझे आजोबा स्व. श्री केशवराव लक्ष्मणराव बुरडे, आईचे वडील, सेवक क्रमांक तेहत्तीस, हे सौ. वाराणसी आईंचे चुलत भाऊ होते. माझी आई त्यांना आत्याबाई म्हणून संबोधत असे व वेळोवेळी त्यांच्याकडून माझ्या आई व मावशींना त्यांचे मार्गदर्शन मिळत असे. म्हणून आईला कधीही इतर देवांबद्दल माहीत नव्हते. तसेच माझ्या वडिलांना पण कोणत्याही देवांचा नाद नव्हता. ते न कधी पूजा करत ना मंदिरात जात. त्यांना कोणते वाईट व्यसन सुद्धा नव्हते, साधी सोफ सुपारी सुद्धा खात नव्हते. लग्नानंतर माझे आईवडील दोघेही कमावते असल्याने त्यांना नोकरीनिमित्त दुसऱ्या शहरात राहावे लागत असल्याने एकत्र कुटुंब पद्धती न ठेवता त्यांना मध्य प्रदेशला स्थायिक व्हावे लागले. माझ्या मावशीच्या सौ. सविता महाजन लग्नाआधी वाराणसी आई व बाबा घरी आले असता वाराणसी आईंनी माझ्या आईला व मावशींना मार्गदर्शन करताना म्हटले होते की लग्न करून सासरी गेल्यावर आपल्या भगवंताला विसरायच नाही. सासरच्याप्रमाणे सगळ्या पूजा करायच्या पण आपल्या भगवंताच नाव घेऊन. लग्नानंतर सत्यनारायणाची कथा आणि आणखीन काही पूजा वगैरे करायच्या असल्याने आमच्याकडे बाळकृष्ण, शंकर, गणपती वगैरे ठेवण्यात येत. या सगळ्या विधी पार पडताना माझी आई कधी परमेश्वराला विसरली नाही. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये माझ्या जन्मानंतर आई वडिलांना नोकरीमुळे मला बायांच्या देखरेखीखाली ठेवण्यात यायचे. पण काही बायांमुळे मला वाईट सवयी लागायच्या, जसे की खोट बोलणे, चिडचिड करणे. त्यामुळे माझे आजी, आजोबा, सौ. सुमन बुरडे व स्व. श्री केशवराव बुरडे माझा सांभाळ करायला येत असत.
तेव्हा एकदा माझ्या आजोबांना स्वप्नांत आमच्या घरी मुख्य खोलीत माकड बसलेला दिसला. बहुधा ती आमच्या मार्गात पदार्पण करण्याची पूर्वचाहूल असावी. अनेकांत असताना माझ्या आईवर खूप संकटे आले. पण तिचा परमेश्वरावर पूर्ण विश्वास असल्याने त्यांनी नेहमी तिची रक्षा केली. एकदा नागपूरला आमचा ऑटो पूर्ण पलटला होता व त्यात आईच्या पायात दारूची रिकामी फुटलेली बाटली गेली होती. सगळ्यांचे हेच म्हणणे होते की यातून कुणी वाचूच शकत नाही. पण भगवंताच्या कृपेने आम्ही सगळे सुखरूप आहो व आईच्या पायाचे ऑपरेशन होऊन ती नॉर्मल चालते फिरते. प्रत्येक आईला एक मुलगा व एक मुलगी असावी असे वाटतेच. तसेच माझ्या आईला पण मुलीनंतर पुत्रप्राप्तीची इच्छा होती. अनेकात असताना कोणीतरी आईची कुंडली बघून पत्रिका बनवली असता त्यात सांगितले होते की माझ्या आईला पुत्रसुख नाही. तेव्हा तिने माझ्या वडिलांची परवानगी घेऊन सकाळी उठून कार्य करायला सुरुवात केली व आमच्या कुटुंबात एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव मध्ये माझ्या भावाचा जन्म झाला. असेच काही वर्ष आमचा परिवार सुख समाधानाचे जीवन जगताना माझ्या आईची बदली नागपूरला झाली. तेव्हा मी दहा वर्षांची व माझा भाऊ चार वर्षांचा होता. आम्ही लहान असल्याने माझ्या आईला मला व माझ्या भावाला घेऊन नागपूरला यावे लागले व वडील मध्य प्रदेशातच राहत असत. आमची सगळ्यांची इच्छा होती की वडिलांची बदली नागपूरला होऊन आम्ही घर घेऊन एकत्र राहावे. पण तसा काही योग मिळत नव्हता. आमची काळजी घ्यायला कोणी नसल्याने माझी आई आम्हाला घेऊन आजी आजोबांच्या घरी मागे दोन रिकाम्या रूममध्ये राहू लागली. तेव्हा मी व माझा भाऊ रोज सकाळी संध्याकाळी आजी आजोबांसोबत विनंती प्रार्थनेला बसत असायचो व माझी आई आधीपासूनच रोज विनंती प्रार्थना करायची. माझ्या आजीने माझ्या भावाच्या पाचव्या वाढदिवसाला मानवधर्म परिचय पुस्तक भेट म्हणून दिली होती. माझ्या वडिलांना सगळे कळल्यावर ते स्वतःच आईला म्हणाले की तुम्ही तिघे बाबा हनुमानजीची पूजा करता तर मी कशाला वेगळी पूजा करू? मी पण बाबा हनुमानजीची पूजा करणार. माझे वडील निर्व्यसनी असल्याने आम्हाला मार्गात यायला काही अडचणी आल्या नाही. घरातील सर्व देवीदेवतांच्या मूर्तींचे व प्रतिमेचे विसर्जन करून आम्ही घराजवळील सेवक तसेच माझ्या आईचे चुलत भाऊ श्री हरिभाऊ बुर्डे, तेव्हाचे राहणे पंचदीप नगर, यांच्याकडून कार्य घेतले व दोन हजार तीन पासून साध्या कार्याची सुरुवात केली. दोन हजार पाच साली माझ्या वडिलांची बदली नागपूरला झाल्यावर आम्ही काही काळ साधे कार्य सुरू ठेवले व अठरा एप्रिल दोन हजार आठला आमच्या घरी खंडित न होता त्यागाचे पहिले हवनकार्य पार पडले.
परंतु मार्गात आल्यानंतर काही दिवसांनी आमचा संसाराचा गाडा घसरत चालत होता, कारण आम्ही मार्गात असून सुद्धा आमची वागणूक अनेकांसारखी होती. वेळेअभावी कधीच चर्चा बैठकीत न जाणे, घरात वादविवाद, अशांतता, चिडचिड, राग, भांडण सतत होत असे. माझी वागणूक आणखीन बिघडली होती. नेहमी खोट बोलणे, घरून लपून पैसे घेऊन चॉकलेट, चिप्स खाणे, क्लासेसला दांडी मारून घरी टीव्ही पाहत बसणे, असे सगळे दुर्गुण माझ्यात भरले होते. त्यामुळे शिक्षणाकडे दुर्लक्ष होऊन मी दहावीत शहाऐंशी टक्के तर बारावीत त्रेसष्ट टक्केनी पास झाली होती. तेव्हा माझे आई वडील माझ्यावर खूप रागावले. माझी व आईची इच्छा अभियांत्रिकी करण्याची होती, पण मार्क कमी असल्याने मला कुठेच ॲडमिशन मिळत नव्हती. तेव्हा माझ्या वडिलांचे शब्द आठवले की मला अजून पण वाईट वाटते. ते आईला समजूत काढत म्हणाले की समजून घे, आपल्या पोरीची ती लायकी नाही म्हणून. तेव्हा ते शब्द मला खूप बोचले व मी भगवंताला विनंती केली की बाबा मला एक संधी द्या, मी या वेळेला नक्की अभ्यास करणार. मी जिद्द करून आई वडिलांना रायसोनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये घेऊन गेली व ॲडमिशनचा फॉर्म भरला. आई पण पालोटी कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी मला घेऊन गेली, पण तिथे मॅनेजमेंटमध्ये चार लाख मागत होते. पण मी भगवंताला सतत विनंती करत होती की मला बिना मॅनेजमेंटनी रायसोनी कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळायला हवी. काही दिवसांनी मला रायसोनी कॉलेजमध्ये एटफिल्डमध्ये ॲडमिशन मिळाली. मी भगवंताचे खूप आभार मानले व कॉलेजला सुरुवात केली. पण पहिल्याच सेमिस्टरला माझा पाय मोडला व मी तीन महिने अंथरुणात होते. कसेबसे पाहिले व दुसरे सेमिस्टर निघाले व आईने वॉर्निंग दिली की जर आता चांगले मार्क आले नाही तर शिक्षणासाठी पैसे देणार नाही. तेव्हा मी तिसऱ्या सेमिस्टरपासून जिद्दीने अभ्यास केला व पूर्ण डिपार्टमेंटमध्ये अव्वल आली. आई वडिलांना ही बातमी देताना माझे डोळे भरून आले होते. तेव्हापासून मी जिद्दीने रात्रंदिवस अभ्यास करून सतत डिपार्टमेंटमध्ये अव्वल येत होती. तसेच तिसऱ्या वर्षात कॉलेजमध्ये सगळ्यात जास्त मार्क्स मिळाल्यामुळे माझ्या हातून पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदाला कॉलेजमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा माझ्या वडिलांनी मला शाबासकी दिली व तो क्षण मी कधीही विसरू शकणार नाही. असेच या दरम्यान आमच्या चुकीच्या वागणुकीमुळे बऱ्याच अडचणींना आम्हाला समोर जावे लागले.
पण भगवंतांनी आमची रक्षासुद्धा केली. माझ्या वडिलांना ऑस्टिओपोरोसिस हा आजार झाला व तो इतका जास्त प्रमाणात होता की जर चुकून त्यांना कुठे फ्रॅक्चर झालं असते तर हाडांचा भुसाच झाला असता. लहानपणी वडिलांच्या घरची परिस्थिती नाजूक असल्याने ना त्यांना आईचे दूध मिळाले ना गाईचे. त्यावेळी त्यांना गुळाचे पाणी देत असे. त्यामुळे त्यांच्या हाडांची पूर्ण वाढ झाली नव्हती. तसेच लहान असताना त्यांना पोटात गाठी आल्या होत्या, तर त्या गाठी विरघळायला माझ्या वडिलांनी काही वर्ष एक दिवसाआड इंजेक्शन घेतले होते. बहुधा त्याचे रिॲक्शन असेल. तेव्हा आम्ही दरमहा पंचवीस हजार देऊन अठरा महिने वडिलांना इंजेक्शन दिले. भगवंताच्या कृपेने आम्हाला वेळेवर ही गोष्ट लक्षात आली. घराचा योग पण खूप उशिरा मिळाला व दोन हजार तेरा मध्ये मनीषनगरला घर तयार झाले. दोन वर्षातच आई वडिलांची बदली जळगावला झाली व आमची पुन्हा शून्यापासून सुरुवात झाली असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. पुढल्या वर्षी मला परदेशात शिकायचे असल्यामुळे व लहान भाऊ घरी एकटा कसा राहील म्हणून भगवंतांनी आईची बदली बुटीबोरी व वडिलांची बदली भंडाराजवळ पालोरा या गावी केली. आम्ही सगळे पुन्हा निराश झालो व कुठे चुकत आहोत हे कळत. मग आम्हाला आमच्या चुलत मामींनी आमच्या नवीन घराजवळचे मार्गदर्शक श्री नथुजी कारेमोरे काकाजींना भेटण्यास सांगितले. तेव्हा आम्ही त्यांना भेटून सविस्तर माहिती दिली व जुन्या मार्गदर्शकांकडून चिठ्ठी घेऊन कारेमोरे काकाजींकडून कार्य घेण्यास सुरुवात केली. एका वर्षानंतर माझ्या वडिलांची बदली नागपूरला झाली. योगायोगाने माझे वडील पालोराला ज्या घरी भाड्याने राहत होते, ते घरमालक श्री ज्ञानदेव डेकाटे मार्गातीलच होते. तसेच तिथे त्यांची ओळख भरपूर सेवकांसोबत झाली. सेवकांच्या सहवासात राहून आम्हाला आमच्या चुका लक्षात येऊ लागल्या. तसेच आम्ही मार्गात येताना दोन कारणांनी आलो होतो, माझ्या वडिलांची बदली नागपूरला व्हावी म्हणून आणि माझ्या वागणुकीत सुधारणा व्हावी म्हणून. परंतु आम्ही वडिलांची बदली झाल्यानंतर त्यागाचे कार्य घेतले व तेव्हा माझ्या वागणुकीत काहीच सुधारणा नव्हती. तसेच आमचे पहिले मार्गदर्शक नात्यातील होते. पण आता आम्ही तत्व, शब्द, नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचा प्रयत्न करतो व भगवंत आमच्या सगळ्या अडचणी हळूहळू दूर करत आहेत. तसेच आता आम्ही जितके जमेल तितके हवन कार्य व चर्चा बैठकीत उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो.
जेणेकरून आमच्या हातून पुन्हा चुका होणार नाही. सध्या मी अमेरिकेत पोस्ट ग्रॅज्युएट करत आहे व पुढे आणखीन शिकण्याचा योग भगवंताला मागत आहे. माझ्या सगळ्या इच्छा भगवंत पूर्ण करणार हा विश्वास मनात ठेवून मी रोज न विसरता भगवंताचे नाम घेऊन दिवस सुरू करते. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. namaskar. नाव कुमार ऋतुजा पुरुषोत्तमजी महाजन. पत्ता मनीष नगर, नागपूर. मार्गदर्शक श्री नथुजी कारेमोरे, गट नं दहा, बेसा, नागपूर. सेवक नंबर वीस हजार सहाशे तीस. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा namaskar.